नाशिक लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराचा तिढा कायम आहे. नाशिकची जागा हवी असेल तर ठाण्याची जागा भाजपला द्या असा नवा प्रस्ताव भाजपनं शिवसेनेला दिल्याची माहिती समोर आली आहे. छगन भुजबळ यांच्या माघारीनंतर नाशिक लोकसभा मतदारसंघातील जागा वाटपाचा तिढा सुटता सुटत नाहीये. हेमंत गोडसे विद्यमान खासदार असल्यानं शिवसेना नाशिकच्या जागेवर मात्र अद्यापही ठाम आहे.
भाजपने एक नवीन प्रस्ताव दिलाय, जर ठा ठाण्याची जागा पाहिजे असेल तर नाशिकची द्या किंवा नाशिकची हवी असेल तर ठाण्याची द्या.
माझ्या माहितीनुसार तर असा काही विषय नाही. नाशिकची जागा किंबहुना ठाण्याची पण जागा ही परंपरागत शिवसेनेची आहे आणि या संदर्भातला निर्णय वरिष्ठ नेते सकारात्मक करतील.
नाशिकची जागा आणखी संभ्रमात आहे, ठाण्याची जागा संभ्रमात आहे, त्यामुळे भाजपकडून ऑफर आली आहे का की नाशिक पाहिजे तर ठाणा आम्हाला द्या?
अशी कोणती भाजपकडून ऑफर आलेली नाही. नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे.